तर मित्रांनो तुम्ही बघू शकता प्रथमेश आपल्याला जॉईन झाला आहे. बऱ्याच दिवसांनी आज पुन्हा एकदा ट्रेकिंगच्या ब्लॉगला प्रथमेश निघाला आणि फुल हॅप्पी दिसतोय, आनंदी दिसतोय. आणि या बाजूला तुम्ही बघू शकता इकडे समीरसुद्धा जॉईन झाला आहे. सो समीर आहे सोबत आपल्या आणि आज प्रथमेश आहे आपल्या या ट्रेकिंगच्या ब्लॉगला, कोरीगडच्या ब्लॉगला. आणि इकडे सध्या तरी आता तपोवन एक्सप्रेस आले आणि त्यानंतर आपली गाडी येईल इंद्रायणी एक्सप्रेस ना. सो इंद्रायणी एक्सप्रेसची जनरल ति जनरल डब्याची तिकीट काढले आहे आम्ही. पाच एकावन्नचा टाईम आहे पण पाच चोपन्नला ती येणार आहे. सो बघूया, गाडीची वाट बघूया आणि सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यातून प्रवासाला सुरुवात करूया.
सर्वत्र पसरलेलं दाट धुकं, रिमझिम पाऊस आणि Lonavala च्या घाटमाथ्यावरून वाट काढणारी आमची एस टी हा सर्व प्रवास आमच्यासाठी अगदी सुखद होता.
तर मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या कोकणी बाणा या मराठमोळ्या YouTube चॅनलवरती. आज बऱ्याच दिवसानंतर आपल्या आवडीच्या विषयाकडे म्हणजे ब्लॉगिंग या विषयाकडे वळलेलो आहोत. बरेच दिवस ब्लॉग नाही आपल्या चॅनलवरती, व्हिडिओ नाही आपल्या चॅनलवरती. तर म्हटलं आता पावसाळ्यात एक ट्रेक करूया म्हणून एक किल्ला करूया पावसाळ्यातल्या या वातावरणात. ते आल्यानंतर बघा ह्या Lonavala त आलेलो आम्ही, Lonavala मध्ये आलेलो आहे. सकाळी नालासोपारा ते दादर, दादरवरून इंद्रायणी एक्सप्रेस पकडून Lonavala आणि Lonavala पासून वीस ते बावीस किलोमीटरवर अंतरावर असलेलं हे पेठ शहापूर गाव. आता तुम्हाला काहीच दिसणार नाही कारण की बरंचसं धुकं इथे पसरलेलं आहे. इथलं वातावरणात जणू एकदम आल्हाददायी आहे, स्वर्गासारखं आहे आणि बरंचसं धुकं आहे, त्यामुळे आपल्याला इथे आजूबाजूला काहीच दिसत नाही आहे. आपल्याला जायचं आहे ह्या बाजूने पुढे कोराईगडकडे, कोरीगडकडे. सो आता आम्ही पोचलेलो आहोत पेठ शहापूरमध्ये. सोबत आहे माझ्या प्रथमेश. प्रथमेश तयारी करतोय, जवळ रेनकोट घालतोय. आणि मागे बघा दादा, आपला बाबा आहे इकडे, समीर आहे. समीर पूर्ण तयारीनिशी आलेला आहे इकडे. एक ठरवलेलं होतं आम्ही की एक पावसाळ्यात एक तरी ट्रेक करावा, तो आज ट्रेक करतोय कोराईगडचा, कोरीगडचा. सोपा ट्रेक आहे हा अतिशय, तासभर लागेल आपल्याला चढायला. बघूया आता पुढचा प्रवास कसा होतो या कोरीगडाचा आणि कोरीगडाचा इतिहास जसा जसा आपण पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला आता आम्ही सांगणार आहे या ब्लॉगमध्ये. तर असाच क कंटिन्यू करा हा आपला ब्लॉग आणि ह्या निसर्गाचा आनंद घ्या. चला.
तर या बाजूला तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडे पार्किंग आहे, पे अँड पार्क आहे इकडे फोर व्हीलर अँड टू व्हीलरसाठी. आणि इकडे बघा बरीचशी अशी प म्हणजे ट्रेकिंगसाठी माणसं मुलं आलेली आहेत इकडे. तर मित्रांनो पाठी आम्ही उतरलो होतो त्या त्या बाजूला आणि आता पुढे चाललो होतो. इकडे बघू बघू शकता तुम्ही अजून बरीचशी मंडळी आहेत, पर्यटक आहेत जे कोरीगडासाठी आलेले आहेत. आणि बरंचसा धुकं आहे, त्यामुळे पुढे काहीच दिसत नाही. पंधरा ते वीस मीटरच्या पुढे काहीच दिसत नाही आपल्याला. सो आता बघूया कसा प्रवास होतो आणि कशी वाट आपल्याला सापडते आणि कसं काय काय कॅप्चर करता येते आपल्याला, तेही आता बघूया पुढे. मित्रांनो आपण तिकडे उतरतो मागे एस टीने आल्यावरती आणि पुढे दोन मिनटं चालल्यानंतर ना इथे एक स्टॉल आहे आणि त्या स्टॉलच्या बाजूने जसा हा रस्ता वरती जातो आहे, तो थोडा असा मातीचा मातीची वाट आहे थोडीशी. तर ह्या वाटेने आपल्याला वरती जायचं आहे, डाव्या हाताला वरती व्हायचं आहे. आणि थोडा पाऊस पडला आहे आणि त्याच्यामुळे थोडा चिखल झालेला आहे मातीचा, मातीची पायवाट असल्यामुळे. सो ही पायवाट आपल्याला घ्यायची आहे सुरुवातीला आणि इथून सरळ वरती चढायचं आहे. तर मित्रांनो हा एक छोटासा दोन मिनिटाचा पॅच आहे ना, तो चढून वरती आलो आहे. थोडासा म्हणजे मातीचा आहे तो आणि पावसामुळे बराचसा चिखल झाला आहे, त्यामुळे थोडासा हा स्लिपरी आहे. हा दोन मिनिटाचा फेस आहे, तो थोडा चढायला सावकाश चढवू शकतो आपण. आणि त्यानंतर इथे आल्यावरती थोडंसं बघा इकडे सरळ वाट जाते, आता ह्या वाटेने जाऊया आपण पुढे. आणि जास्त नाही, काही काही जण तर जाऊनसुद्धा आलेत. आता वाजलेत बरोबर दहा वाजून आठ मिनटं झालेत आणि आम्ही ट्रेकला सुरुवात केली आहे. पकडूया दहा वाजता आपण ट्रेकला सुरुवात केली आहे. बघूया आता किती वेळ लागतो वरती जाऊन पुन्हा खालती यायला आणि हा ट्रेक कसा आहे तो. आणि आपल्या माहितीनुसार म्हणजे गुगल गुगल गुगलच्या सर्चनंतर सर्व माहिती काढल्यानंतर हा ट्रेक अतिशय सोपा ट्रेक आहे तो, त्यामुळे एवढा काय अवघड नाही चढायला वगैरे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आपल्याला explore करायलाही आणि ट्रेकिंगलासुद्धा जास्त वेळ लागणार नाही.
Lonavala डोंगररांगांमध्ये वसलेला हा किल्ला समुद्रसपाटीपासून जवळजवळ तीन हजार पन्नास फूट इतका उंच आहे. चढाईच्या दृष्टीने हा किल्ला अत्यंत सोपा असा समजला जातो. Lonavala आणि पाली यांच्यामध्ये असणाऱ्या सवाष्णी घाटाच्या माथ्यावर korigad हा किल्ला आहे. त्याच्या सद्यस्थितीला असलेल्या अखंड तटबंदीमुळे या किल्ल्याला korigad किंवा कोराईगड या नावानेही ओळखतात. तर या गडाच्या पायथ्याशी असलेल्या पेठ शहापूर या गावामुळे या किल्ल्याला शहागड या नावानेही ओळखतात.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण आलो ह्या पॅचजवळ. इकडचा जो पॅच आहे ना तो सर्व मातीचा आहे, म्हणजे असं आपल्या गावाची कसं गोवंड असतं, पायवाट असते, चढ असतो आणि मातीचा आहे आणि बरंचसं चिखल आहे पाऊस पा पावसाच्या पाण्यामुळे, पाऊस पडल्यामुळे. आणि आता माझ्या मागे बघू शकता इकडे काही जण येत आहेत खालती. सो तिकडून चांगल्या स्टेअर्स आहेत त्या बाजूने, म्हणजे पायऱ्या आहेत बांधलेल्या सिमेंटच्या, त्या पायऱ्याने आता आपल्याला वर जायचं आहे. सो बघा किती मस्त वातावरण आहे, सगळीकडे धुकं धुकं आहे आणि इथलं वातावरण एकदम मन प्रसन्न करणारं आणि आल्हाददायी असं आहे. कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन? बाबाला एकदम म्हणजे असं, बाबाला फक्त एकदम असं हे असं वाटतं, असं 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 काहीतरी, काही रिॲक्शनच नाही बाबाची. त्यानंतर तुम्हाला इकडे एक स्टॉल दिसेल, कोराई माता म्हणून स्नॅक्स सेंटर आहे इथे. आणि याच्या बाजूला अगदी इकडे किल्ले korigad यांच्या वतीने इथे जाहीर निवेदनसुद्धा लावलेलं आहे की गडावर तुम्ही म्हणजे गडावरचे जे काही नियम आहेत ते तुम्हाला इथे वाचायचे आहेत आणि त्याचं पालनही करायचं आहे. आणि इकडे थोडक्यात माहितीही दिली आहे या बोर्डवरती. आणि त्याच्याच बाजूला तुम्ही बघू शकता इकडे या इथे पायऱ्या बांधण्यात आल्या आहेत व्यवस्थित वर जाण्यासाठी. सो आता साधारण अर्धा तास पण नाही झाला आम्हाला इथे येऊन, कमीत कमी पंधरा वीस मिनटं झाले एक पॅच पूर्ण केला. आणि आता इथून आधी सुरुवात करतो आहे आम्ही. जवळजवळ साडेदहा वाजलेत आणि असंच आजूबाजूला पूर्ण घनदाट जंगल आहे, पक्ष्यांचे आवाज आपल्या कानी येत आहेत आणि मध्ये मध्येच हलकासा असा पाऊससुद्धा येतो आहे आणि हे धुकं वाहत आहे वाऱ्याबरोबर आणि त्यातून आपला हा प्रवास सुरू आहे कोरीगडाचा.
या गडाचा इतिहासात फारसा कुठे उल्लेख नाही. गडावरील गुहा गड प्राचीन असल्याचे सिद्ध करतात. इसवी सन चौदाशे शहाऐंशीमध्ये हा किल्ला निजामाने कोळी राजाकडून जिंकला. सोळाशे सत्तेचाळीसमध्ये छत्रपती महाराजांनी लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या किल्ल्यांबरोबर korigad आपल्या स्वराज्यात दाखल करून घेतला. इसवी सन सतराशेमध्ये हा किल्ला पंत सचिवांनी मुघलाकडून जिंकून घेतला. अकरा मार्च अठराशे अठरामध्ये कर्नल प्रॉर्थरने लढाई करूनही हा किल्ला आपल्याला जिंकता येत नसल्याने फार वैतागला. मात्र चौदा मार्च अठराशे अठरामध्ये एक तोफेचा गोला दारूकोठारावर पाडून त्याने हा गड जिंकला. गडावर मोठ्या प्रमाणावर प्राणहानी आणि वित्तहानी झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्नमध्ये लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना या किल्ल्यांसोबतच हा किल्लासुद्धा आपल्या स्वराज्यात समाविष्ट केला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही आलो एक साधारण शंभर दीडशे पायऱ्या चढून वरती आणि त्यानंतर आपल्याला ह्या पोझिशनला ना इकडे एक दवण दवंडी म्हणून आहेत पहारेकरांसाठी आणि त्या बाजूलाच इकडे उजव्या बाजूला गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि या गडाचं प्रमुख आकर्षण म्हणजे ह्या ज्या पायऱ्या तुम्ही पायऱ्या बघताय, ह्या गडाचं प्रमुख आकर्षण ह्या पायऱ्यावरून जो खळखळतं वाहणारं पाणी आहे ना, या पाण्यामुळे ह्या पायऱ्यामुळे ना या गडाचं सौंदर्य ना आणखीन खुलतं आणि हेच पाहण्यासाठी ते खास करून गडप्रेमी येतात इकडे ह्या किल्ल्यावरती भ्रमंती करायला येतात. सो मंडळी, आता पाऊण तास झाला आहे मला ह्या पॅचपर्यंत पोहोचेपर्यंत. आणि आता तुम्ही माझ्या बाजूस बघू शकता खळखळतं वाहणारं पाणी आहे इथे पायऱ्यांवरून. सो त्याचा आता आपण अनुभव घेऊया, एक्सपिरियन्स घेऊया. बघा इकडे धुकं कसं वाहत आहे इथे. तर मित्रांनो, समुद्र सपाटीपासून जवळजवळ तीन हजार तीस फूट इतका उंच हा किल्ला आहे. जवळजवळ हजार मीटर इतका हा उंच किल्ला आहे. आणि ह्या गडाचं जे आकर्षण आहे, ह्या पायऱ्या, ह्या पायऱ्या एकूण सहाशे आहेत. आणि हा ह्या पायऱ्यावरती चढून यायला जवळजवळ आपला अर्धा तास जातो. आणि खालचा जो एक पॅच आहे तो मातीचा, तो वेगळाच आहे. असा जवळजवळ पाऊण तास ते एक तास आपला इथे जातो ह्या गडाचं ट्रॅकिंग करायला. आणि आजूबाजूला बर निसर्ग खुललेला आहेच पावसामध्ये, पावसामुळे आणि धुकंसुद्धा आहे आणि त्यामुळे चढायला अजिबात थकवा जाणवत नाही या ट्रेकिंगमध्ये. आणि आता आम्ही फायनली हळूहळू फोटोशूट करत व्हिडिओ टेक घेत वरती आलो. तुम्ही बघू शकता इकडे वरच्या बाजूला, इकडे वरच्या बाजूला ना ते बुरुज आहे गोलाकार, म्हणजे तो दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे गडाचं मुख्य, ते आता पुढे वरती आहे, ते आता आपल्याला पाहायला मिळेल.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
मित्रांनो, फायनली आम्ही आलोय कोरीगडाच्या पठारावरती. आणि पठारावरती आल्यानंतर तर तुम्हाला एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतं. तुफान वारा आहे, खूप सोसाट्याचा वारा आहे आणि तेवढंच दाट धुकंसुद्धा पसरलेलं आहे. बघू शकता इकडे बरीचशी गर्दी आहे, बरेचसे गडप्रेमी, किल्लेप्रेमी पर्यटक इथे आलेले आहेत. समोर तुम्ही बघू शकता हे महादेवाचं मंदिर आहे. तिथे काही तोफा ठेवलेल्या आहेत महादेवाच्या मंदिरासमोर. सो ते सुद्धा आता आपल्याला जाऊन बघायचं तिथे. आणि बघा आता जेवढं explore करता येईल ना आपल्याला तेवढं explore करूया, कारण की बरंचसं धुकं पसरलेलं आहे या गडावरती आणि पावसाचं पूर्ण वातावरण झालेलं आहे. मला वाटत नाही जास्त काही आपल्याला टिपता येईल, तरीसुद्धा बघूया, गड फिरूया. या गडाची जी मजबूत तटबंदी आहे ना ते आपल्याला इथे बघता येते, पण आता त्या तटबंदीवरून आजूबाजूचा परिसर बघता आला असता, पण ह्या दाट धुक्यामुळे ना आता आपल्याला ते बघता सुद्धा येणार नाही आहे. पण ही मजबूत तटबंदी ह्या गडाचं ना मुख्य आकर्षण आहे. आणि त्या काळात श-, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आपला पुरंदर तह झाला होता ना, त्या तहामध्ये हा किल्ला दिला नव्हता. जे बारा किल्ले आपल्याकडे ठेवले होते ना, त्या बारा किल्ल्यांमध्ये हा किल्ला आपल्याकडे राखून ठेवला होता. म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला कळेल की ह्या किल्ल्याचं महत्त्व किती प्रमाणात आहे ते. असा हा मजबूत किल्ला आहे कोराईगड, korigad. सो बघूया आता काय काय बघता येतंय. इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण धुक्याचे दाट धुकं पसरलं, तुम्हाला काहीच दिसणार नाही इकडे. प्रथमेश, ओव्हरऑल कसं वाटतं वरती येऊन पठारावरती?
मला एकदम छान वाटलं, पूर्ण भिजलं मस्त की थंड थंड वाटते.
आत्ताच वरती आला नाही आणि पावसामुळे आम्ही सर्व भिजलोय. आता आम्हाला अजून पूर्ण फिरायचं आहे, explore करायचं आहे. सो बघूया. आपण एक छत्री उघडली आहे, पाऊस आलाय, चला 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 छत्रीमध्ये, कारण की आपल्याकडे मोबाईलचं कवर नाही आहे.
पाऊस पाऊस.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता डाव्या बाजूला दोन तोफा आहेत इकडे आणि देवळाच्या समोरच बरोबर दोन नंदी बैल आहेत आणि समोरच महादेवाचं मंदिर आहे, शंकर महादेवाचं मंदिर आहे. आतमध्ये पिंड आहे आणि इकडे ह्या बाजूला उजव्या बाजूला सुद्धा दोन तोफा आहेत. त्यातली एक तोफ आहे ना थोडी तुटलेल्या अवस्थेत आहे, बाकी तीन तोफा आहेत त्या व्यवस्थित आहेत, चांगल्या आहेत. आणि बघा मंदिराचं बांधकाम, दगडी बांधकाम जे आहे ते पूर्णपणे चुन्याने केलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही हे आहे महादेव, शंकर महादेव मंदिर. आणि आतमध्ये आल्यानंतर ना समोरच पिंड आहे आणि हर हर महादेव. आणि त्या पिंडेवरती बरोबर पाणी पडतं ह्या कलशामधून आणि समोरच महाराजांची मूर्तीसुद्धा आहे. तर मित्रांनो थोडा पुढे आल्यानंतर पठारावरती चालत चालत दोन मोठी तलावं, महादेवाचं मंदिर आणि महादेवाच्या मंदिरासमोर, अ, तोफा होत्या, त्या कव्हर केल्यानंतर आम्ही थोडं पुढे आलो. अ, तटबंदी आहे इकडे, तुम्ही मागे बघू शकता, ही अशी इकडे तटबंदी आहे. सो तटबंदीच्या कडेकडेने, तटबंदीच्या वरतून नाही आलो कारण की बराच बराच वारा आहे, बराच वारा वाहतोय, त्याच्यामुळे वरतून चालत नाही आलो, खालतूनच आलो. आणि पुढे आल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे दाट धुकं आहे. अ, ह्या बाजूला जाऊन येऊया पण काही कव्हर करता येत नाही, बरंचसं दाट धुकं पसरलं आहे, त्याच्यामुळे, अ, काही टिपता येत नाही कॅमेऱ्यामध्ये. सो जेवढं टिपता येतं आपल्याला तेवढं आपण टिपूया, व्हिडिओज कवर करूया आणि मागे येऊया. कारण की ही तटबंदी तुम्ही बघू शकता ना या बाजूला, ही अशी तटबंदी फिरते पूर्ण इकडे, अशी इकडे येते. सो आणि इकडे बरंचसं धुकं आहे. इकडे रस्ता आहे की नाही आहे ह्याचे आपल्याला काही म्हणजे कल्पना पण नाही आहे की पुढे रस्ता कसा असेल आणि काय असेल तो. इथून जाऊन येऊया, कारण की आता एक ग्रुप तिकडून आला पुढे जाऊन आला, त्यामुळे एकदा आपण तटबंदीच्या मार्गाने जाऊया तिकडे पुढे आणि बघून येऊया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की कसं दाट धुकं पसरलं या बाजूला आणि भन्नाट असा पाऊस पडतोय. आणि आता आम्ही थांबलो एका मक्केवाल्या काकांच्या इथे, मक्का घेतो एक आणि थोडा खातोय, कारण की माहिती आहे खालती जाईपर्यंत हा पाऊस काय थांबणार नाही, खूप पाऊस आहे. आणि अडीचची गाडीसुद्धा आहे, आम्हाला समजलं अडीचची गाडी आहे आणि त्यामुळे आम्ही पटकन निघालो. मंडळी या मका खायला, मका खातोय. आणि कोरीगडाचा हा प्रवास होता तो आता इथे संपवायची वेळ आली आहे, कारण की बराचसा पाऊस पडतोय आणि भरपूर धुकंसुद्धा पसरलेलं आहे, त्यामुळे जास्त काही वरती टिपता नाही आलं. महादेवाचं मंदिर, महादेवाच्या मंदिर सम समोर असलेल्या त्या तोफा आणि बाजूला असलेली दोन मोठी तलावं ती आम्ही explore केली. आणि जे तटबंदी आहे गडाची, त्या तटबंदीच्या बाजूने आम्ही थोडीशी भ्रमंती केली, पण गडावरचं ते मातेचं मंदिर आहे, कोराई मातेचं मंदिर आम्हाला explore करता नाही आलं, कारण की बरंचसं पाऊस आहे, भरपूर भन्नाट पाऊस आहे प्रमाणात आणि त्यानंतरसुद्धा बरंचसं धुकं वाहत आहे वरती, त्यामुळे काही टिपता नाही आलं, त्यामुळे आम्ही निघालो आणि आता हा प्रवास इथेच थांबवतोय. आजचा हा जो ब्लॉग होता आपल्या कोराईगड, आपला कोरीगडचा, त्या कोरीगडचा प्रवास आमचा आता इथेच संपतोय. आणि हा जो ब्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला तो नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. लाईक करा ह्या ब्लॉगला, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर, आणि भरपूर प्रमाणात शेअरसुद्धा करा हा आपला आजचा ब्लॉग कोरीगडचा. आणि भेटूया आता पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मका खाऊया. Tata, bye bye.